ही गाय ही आमच्या घरी जन्मलेली आहे, घरच्या गाईला, आणि घरची कालवड असल्यामुळे आम्ही हिचं चांगलं संगोपन केलं आणि आज ती पाऊण तीन तीन वर्षाची आहे. तिचे डोहाळे जेवण घातले, सातवा महिना झाल्यानंतर डोहाळे जेवण घातले. आणि देशी गाई पाळल्यामुळे त्याचे फायदे भरपूर आहेत आणि इतर लोकांनी पण त्याला स सपोर्ट केला, शुभेच्छा दिल्या चांगल्या लोकांनी गाई सांभाळल्यामुळं. बऱ्याच म्हणजे हे होतात, शेती चांगली होते, शेतीसाठी म्हणून तो उपयोग आम्ही पाळलेलीच आहे. त्याशिवाय तिच्या अंगावर हात फिरवला, बी पी शुगर याचे जे फायदा आहे ते चांगलं होतात. त्याचं गोमित्रापासून फायदा होतो, औषधी उपयोगी आहे.